नमस्कार मित्रांनो, Entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अभिनेत्री तेजश्री प्रधान वीण दोघातली ही तुटेना ही मालिका सोडणार असल्याच्या चर्चा सोशल मीडियावर रंगत आहे. मात्र यावरती तेजश्री प्रधानने मोठा खुलासा केला आहे. तेजश्री एका वेबसिरीजसाठी ही मालिका सोडणार असल्याच्या बातम्या येत होत्या. मात्र या सर्व चर्चा खोट्या असल्याचं तेजश्रीने सोशल मीडियाद्वारे पोस्ट शेअर करत म्हटलं आहे. तेजश्री प्रधानने नुकतीच इंस्टाग्राम स्टोरीवर ती वेबसिरीजमध्ये झळकणार असल्याचे सांगितले होते. त्यानंतर ती या सिरीजसाठी वीण दोघातली ही तुटेना मालिका सोडणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं. मात्र शेवटी तिने या चर्चांमध्ये अजिबात तथ्य नसल्याचे इन्स्टा स्टोरीवर पोस्ट केले आहे. तिने आपल्या पोस्टमध्ये स्पष्टपणे मीडिया आणि रिपोर्ट्सना विनंती केली आहे की वीण दोघातली ही तुटेना मालिका सोडण्याचा माझा कुठलाही विचार नाही, तरीही आपल्या अर्धवट माहितीद्वारे आपण या गोष्टीवर विश्वास ठेवू नका. यावरून हे स्पष्ट होते की तेजश्री स्वानंदीच्या भूमिकेतून सध्या तरी प्रेक्षकांचा निरोप घेणार नाही. त्यामुळे आता तेजश्री प्रधान मालिका सोडणार या चर्चांना पूर्णविराम मिळालेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तेजश्री प्रधानची कोणती मालिका आवडते कमेंट करून नक्की कळवा.